विव्हको PROCESS जमीन विक्री घोटाळ्यातील सहा संचालक पोलिसात हजर झाल्यानंतर त्यांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
सोलापूर जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन अर्थात विव्हको प्रोसेसच्या जमीन विक्री घोटाळ्यातील चौदा संशयितांपैकी सहा जण स्वतःहून पोलिसात हजर झाले. त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. जमीन विक्रीत चोवीस कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा गुन्हा पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी जेलरोड पोलिसात दाखल झाला होता. तेव्हापासून सर्व संचालक फरार होते. दरम्यानच्या काळात अटकपूर्व जामिनासाठी वकिलांमार्फत जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आला होता. तो फेटाळण्यात आला. त्यामुळं पाच महिन्यांनी सहा जण हजर झाले. फेडरेशनचे अध्यक्ष तथा भाजपचे माजी नगरसेवक अविनाश बोंबड्याल राहणार रविवार पेठ यांच्यासह सहदेव इप्पलपल्ली वय शहात्तर राहणार दत्तनगर, यादगिरी वड्डेपल्ली वय साठ राहणार भद्रावती पेठ, सर्वेशम येमूल वय सत्तेचाळीस राहणार न्यू पाच्छापेठ, व्यंकटेश बोगा वय पंचावन्न राहणार दत्तनगर, रामचंद्र सामलेटी वय शहात्तर राहणार दाजीपेठ असे सहा जण सोमवारीच पोलिसात हजर झाले. आर्थिक गुन्हे शाखेनं त्यांना जिल्हा न्यायालयात उभं केलं. गैरव्यवहाराची रक्कम मोठी आहे, शिवाय आणखी आठ जण फरार आहेत, त्यामुळं सहा जणांना पोलीस कोठडी देण्याची मागणी आर्थिक गुन्हे शाखेनं केली. न्यायालयानं त्यांना तीन दिवसांची कोठडी दिली.